श्री swamisamarth. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा ह्या लवकरात लवकर पूर्ण होत एवढीच स्वामींना मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळी, आज जो आपण उपाय पाहणार आहोत तो उपाय एकदम साधा आणि सोपा आहे. आजकाल आपण पाहत असतो की आपल्याकडे म्हणजे सर्वांच्याचकडे पैसा हा येत असतो, परंतु तो पैसा टिकत नाही. तर लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय करायचा आहे. खूप असा प्रभावी आणि चमत्कारी उपाय आहे. मंडळी, हे झाड तुम्हाला दिसले तर त्याला बिलकुल सोडू नका. या झाडाला ब्रह्मदंडी असे म्हणतात, कारण या झाडाचे फूल हे ब्रह्मदेवाच्या आसनासारखे दिसते, म्हणून याला ब्रह्मदंडी असे म्हणतात. या झाडाला धार्मिकरित्या खूप महत्त्व आहे. या झाडापासून बरेच तांत्रिक उपाय देखील केले जातात. यामध्ये सर्वात जास्त उपाय हे पैसा आकर्षित करण्यासाठी केला जातो. या झाडापासून उपाय हा एक विशिष्ट दिवशी आणि विशिष्ट नक्षत्राच्या दिवशीच करायचा असतो, तरच याचे लाभ होतात. या झाडापासून जास्त लाभ घ्यायचे असेल तर रवी पुष्य नक्षत्राच्या दिवशी करायचा आहे. अशा दिवशी नक्की करा. जे रविवारच्या दिवशी पुष्य नक्षत्र येत असेल तर त्या दिवसाला रवी पुष्य नक्षत्र असे म्हणतात आणि या दिवशी देखील उपाय केला तर त्याचा जास्तीत जास्त लाभ आपल्याला मिळत असतो. रवी पुष्य नक्षत्राबद्दल संपूर्ण माहिती ही पंचांगणामध्ये दिलेली असते किंवा कॅलेंडरवर सुद्धा तपासू शकता. तसेच महिन्याच्या कोणत्याही पौर्णिमेच्या दिवशी हा उपाय केला तरी देखील चालेल. म्हणजे ज्या दिवशी आपल्याला हा उपाय करणार आहोत या दिवशी बरेच नियम आपल्याला पाळायचे आहेत. सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत. ज्या दिवशी आपल्याला उपाय करायचा आहे त्या दिवशी मांसाहार जेवण करू नये. बऱ्याच लोकांना या झाडाबद्दल माहिती नसते, त्यामुळे थोडक्यात हे झाड कसे ओळखावे बद्दल माहिती. या झाडाची फुलं सोनेरी कलरचे असते. तसेच या झाडाचे फूल आपण तोडल्यास त्यामधून पिवळ्या रंगाचे पातळ द्रव्य बाहेर पडतो. यावरून तुम्ही झाडाची ओळख करू शकता. तसेच हे झाड आहे तर ते पावसाळ्यामध्ये सहज कुठेही उगवत असते, ते शोधून तुम्ही आणायचं आहे. तर पहा, हा उपाय करण्यासाठी आपल्याला आदल्या दिवशी एक तांब्या पाणी घेऊन त्या झाडाजवळ जायचं आहे. म्हणजे आपल्याला दुसऱ्या दिवशी हा उपाय करायचा असेल तर अगोदरच आदल्या दिवशीच आपल्याला त्या झाडाजवळ जायचं आहे. एक पाण्याने भरलेला तांब्या घ्यायचा आहे, थोडीशी अक्षता घ्यायच्या आहेत, अगरबत्ती घ्यायची आहे, कुंकू, त्याचबरोबर एखादं फूल असेल, हे सर्व साहित्य घेऊन त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. झाडाची आजूबाजूची माती काढून त्याचे मूळ आहे तर ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. मूळ काढून घेता वेळेस आपण प्रार्थना करायची आहे की माझ्या या या कामासाठी मी हे तुझं मूळ घेऊन जात आहे, तर मला परवानगी द्यावी, अशा प्रकारे बोलायचं आहे. आणि मग तुम्ही ह्या झाडाचं मूळ काढून घरी आणायचं आहे. मग घरी आणल्यानंतर आपण हे जे मूळ आहे तर ते स्वच्छ पाण्याने धुवायचं आहे किंवा गंगाजल असेल तर गंगाजलाने ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर एक चौरंग घ्यायचा आहे. जर चौरंग नसेल तर पाट घ्यायचा आहे आणि पाटावरती लाल रंगाचे स्वच्छ वस्त्र त्याच्यावर टाकायचं आहे आणि त्याच्यावरती हे जे मूळ आहे तर ते आपण ठेवायचं आहे. त्याच्यानंतर जे मूळ आपण पाटावरती ठेवलेलं आहे तर त्याच्यावरती हळद, कुंकू, अक्षता, फुलं अर्पण करायचे आहे. दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे. आणि हा उपाय आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी करत आहोत, त्यामुळे आपण श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे. तुम्हाला जमेल तेवढ्या वेळेस तुम्ही श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे. आणि मग हे जे मूळ आहे तर ते आपण एक लाल कापड घ्यायचं आहे आणि त्या लाल कापडामध्ये हे जे मूळ आहे तर ते आपण बांधून ठेवायचं आहे आणि आपल्या तिजोरीमध्ये हे मूळ ठेवायचं आहे किंवा तुमचा जर लॉकर असेल तर त्या लॉकरमध्ये देखील ठेवू शकता किंवा मग लाल धाग्यामध्ये बांधायचं आहे आणि ते आपल्या हाताला म्हणजे दंडावरती देखील तुम्ही बांधू शकता. तर हा उपाय तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी केला तरी देखील चालेल, कारण लक्ष्मी प्राप्तीचा उपाय आहे आणि या उपायामुळे आपल्याकडे धन आकर्षित होईल किंवा जो आपल्याकडे पैसा येतो तर तो पैसा टिकेल. कारण आपण पाहत असतो आपल्याकडे पैसा येत असतो, परंतु पैशाला चारही वाटा फुटलेल्या असतात, म्हणजे दवाखान्यामध्ये पैसा खर्च होतो. अशा प्रकारे पैसा आपला खर्च होत असतो. म्हणजे आपल्याकडे जी प्राप्त लक्ष्मी आहे तर ती स्थिर ठेवण्यासाठी आपण हा उपाय करायचा आहे. यामुळे पैशासंदर्भात ज्या काही समस्या आपल्याला येतात, ज्या काही अडचणी येतात तर त्या दूर होण्यास खूप मदत होणार आहे आणि लक्ष्मी आपल्याकडे कायम स्थिर राहील. तर मंडळी, खूप साधा आणि सोपा हा उपाय आहे आणि हे फूल आहे तर ते आपल्याला सहजरित्या कुठेही प्राप्त होत असतं, कारण आता पावसाळा देखील आहेच, तर हे झाड कुठेही तुम्हाला सहज मिळून जाईल. तर मंडळी, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.